नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज बघूया की महाडीबीटी जी लॉटरी लागली लागलेली होती त्याचा अनुदानाचा वितरणाचा निधी वितरणाचा एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आता वितरणाला म्हणजे लवकरात लवकरच सुरुवात होणार आहे. त्या संदर्भातला नेमका महत्त्वाचा अपडेट काय आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. जर चॅनलवरती शेतकरी मित्रांनो नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर जसं की शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही की राष्ट्रीय कृषी सिंचन विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत प्रतिथेंब अधिक पीक योजनाकरिता सर्वसाधारण अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गाचा एकत्रित दोनशे त्रेपन्न पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत, म्हणजे जसं की महाराष्ट्र शासन कृषी पशु पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग शासन निर्णय क्रमांक. तर जसं की बघू शकता बावीस जानेवारी रोजी हा एक जी आर निर्गमित करण्यात आला होता आणि दोनशे त्रेपन्न कोटी रुपयांची त्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. जसे की प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना योजना प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन घटकाच्या केंद्र शासनाने सन दोन हजार तेवीस करिता निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना, म्हणजे जसं की दोन हजार तेवीसपासून भरपूर जणांचं म्हणजे रखडलेलं होतं अनुदान, दोन हजार तेवीसपासून आलेलं नव्हतं अनुदान आणि त्या संदर्भातलं पूर्ण आपण अपडेट बघूया. सन दोन हजार पंधरा सोळापासून प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन घटकाची अंमलबजावणी राज्यात करण्यात येत आहे. तर केंद्र शासनाच्या दिनांक सहा एप्रिल दोन हजार बावीस रोजीच्या पत्रान्वये राष्ट्रीय कृषी कृषी विकास योजना रफ्तारची राष्ट्रीय कृषी विकास कॅफेटेरिया या नावाने पुनर्रचना केली असून त्यामध्ये वार्षिक कृती आराखडा आणि आधारित व सविस्तर प्रकल्प अहवाल आधारित या दोन शाखांचा समावेश आहे. प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन हा घटक राष्ट्रीय विकास योजना कॅफेटेरियाच्या वार्षिक कृती आराखडा आधारित शाखेत अंतर्भूत केले असून सदर योजनेमध्ये केंद्र व राज्य हिशेच्या निधीचे साठ पॉईंट चाळीस असे आहे. जसं की केंद्र सरकारचा त्यामध्ये चाळीस टक्के आणि राज्य सरकारचा साठ टक्के असा हिस्सा म्हणजे त्यांचा सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. तर जसं की राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया योजनेअंतर्गत माननीय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्र राज्यस्तरीय मंजुरी समितीने दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत प्रतिथेंब अधिक सूक्ष्म सिंचन या घटकाकरिता सहाशे सदुसष्ट पॉईंट पन्नास कोटी निधीच्या कार्यक्रमास दिलेल्या मान्यतेनुसार संदर्भ क्रमांक सहा येथील सोळा मे दोन हजारच्या चोवीसच्या शासन निर्णयान्वये प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म योजनेच्या सहाशे सदुसष्ट पॉईंट पन्नास कोटीच्या कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली. जसं की तीन मे दोन हजार चोवीसला एक बैठक प्रदान करण्यात आली होती, त्यासाठी सूक्ष्म सिंचन म्हणजे जसं की सूक्ष्म सिंचन म्हणजे आपलं जे ठिबक सिंचन, तुषार सिंचन त्याच्यामध्ये आलं आणि त्याच्यामध्ये चल जे सिंचन म्हणजे आहे ते चल सिंचन म्हणजे जे आपलं आपण स्प्रिंकलर म्हणतो, ते स्प्रिंकलरचं सर्व योजनांचे अनुदान म्हणजे आता शेतकऱ्यांचे ज्यांचे ज्यांचे अप्रूव्ड झालेले होते, ज्यांचे ज्यांचे म्हणजे पाहणी झालेली होती की तुम्ही खरंच घेतले का, तुम्ही ऑनलाईन म्हणजे सर्व तुमचे कागदपत्र वगैरे अपलोड केले होते, त्या सर्व शेतकऱ्यांच्या म्हणजे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे पडायला सुरुवात होणार. आता तुम्हाला प्रश्न पडला की तो पैसे कसे पडणार, ते पैसे पडणार आहे तुम्हाला शेत शेतकरी मित्रांनो तुमच्या म्हणजे Direct beneficiary transfer D B टीने, म्हणजे तुमच्या खात्यामध्ये डी बी टीने पैसे पडणार आहेत. मग त्या संदर्भात कोणकोणते म्हणजे तुमचे महाडीबीटीचे सर्वच्या सर्व लॉटरी आल्या, त्याच्यामध्ये तुमचं ट्रॅक्टर अनुदान असो, तुमचं बाकीचं समजा बाय चान्स तुम्हाला जर म्हणजे हे लागलं मोटर वगैरे पाईपचे वगैरेचे तुम्हाला जर लॉटरी लागलेलं असेल त्याचं देखील अनुदान वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे दोनशे त्रेपन्न कोटी रुपयाच्या. म्हणजे जेवढे जेवढे अनुदान इथून मागलचे म्हणजे इथून पुढचे जे लॉटरी लागतील त्याचं भविष्यामध्ये म्हणजे असा जी आर एक निर्गमित करण्यात आणि त्याच्यानंतरच ते अनुदान वितरण, तर ह्या वितरणाला आता लवकरच सुरुवात होईल, म्हणजे सोमवारपासून सुरुवात होईल, नाही तर आजपासून देखील सुरुवात, कारण की डायने डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफरने हे पैसे पडणार आहेत तुमच्या खात्यामध्ये. तुम्ही जर आत्तापर्यंत देखील तुमचं आधार लिंक खातं नसेल, तुम्ही त्या ठिकाणी खातं दिलेलं असेल, पण त्या खात्यावरती तुमचे पैसे पडणार नाहीत. म्हणजे तुम्ही जे खातं जे अपलोड करतो आपण महा डी बी टी पोर्टलवरती महा फार्मर्स रजिस्ट्रेशन करताना, ते खात्याचा काही उपयोग ना. तुमचं जर ते खातं तुम्ही दिलं असेल आणि तुमचं जर दुसरीकडे म्हणजे आधार लिंक जे खातं असेल त्या आधार लिंक खात्यामध्येच म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफरनेच पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. आता पैसे अकाउंट नंबरवरती येणार नाहीत, कारण की अकाउंट नंबर जे म्हणजे जे लाभार्थी आहे, ज्या लाभार्थ्याने घेतलेले, असं काय होतं की दुसरा आपण अकाउंट नंबर देतो म्हणजे त्याच्यामुळे म्हणजे असं भरपूर त्याच्यामध्ये हे होत आहे, त्याच्यामुळे म्हणजे की त्याच्यामध्ये भरपूर म्हणजे फ्रॉड पण होत आहे. त्याच्यामुळे सरकारने एक नवीन डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर अशी स्कीम आणली. त्याच्यामुळे जेवढे जे म्हणजे आता तुमचं सूक्ष्म सिंचन सगळं म्हणजे ट्रॅक्टरचं अनुदान असो किंवा महाडीबीच्या जेवढ्या काही तुम्हाला लॉटरी लागल्या, जेवढे तुमचे अनुदान रखडलेले असेल ते आजपासूनच म्हणायला हरकत नाही सुरुवात झालेली अनुदान पडायला तुमच्या डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफरनं. जवळपास त्यांना त्याला एक महिना देखील लागू शकतो अनुदान तुमच्या खात्यामध्ये पडायला. तर हे एक सविस्तर आजचं अपडेट होतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, म्हणजे लाभार्थी जे महा डीबीटी पोर्टलचे आहेत त्यांना जर हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला सर्वांना, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.